नमस्कार. मी आता आळंदी देहूचे पांडुरंगाचे गाणे म्हणत आहे. आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. रुक्मिणव पालखीत विठ्ठल देव घोडेवरी, विठ्ठल देव घोड्यावरी, वाकडीच्या वड्यावरी, ही चानव वड्यावरी, वाकडीच्या वड्यावरी. विठ्ठल देव घोड्यावरी, साधू रिंगण खेळतेत, रिंगण खेळतेत वाकडीच्या वड्यावरी, ही चानव वड्यावरी, वाकडीच्या वड्यावरी. साव साखराचे लाडून मुक्ताबाईला पोळतेत, मुक्ताबाईला पोळत्यातीन, साधू रिंगण खेळत्यात, रिंगण खेळतेत, साधू रिंगण खेळतेत. मुक्ताबाईला पोळतेत आव ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबाव तुकाराम, साधू रिंगण खेळतेत, रिंगण खेळतेत, साधू रिंगण खेळतेत. आषाढी व बारशीला मित्र वाघाट केलं शप, मित्र वाघाटे केले शेपन, सोडाव बारस बापलेक, बारसव बापलेक, सोडा पारन बापलेक. मी तर वाघाटे केले शयपन, किती सांगू मी बाळा तुला, किती सांगू मी बाळा तुला. सोडा पारन बापलेक, पारनव बापलेक, सोडा पारन बापलेक. आखाडी व बारशीला वाघाट्याची व केली भाजी, वाघाट्याची केली भाजी, सोडा पारनव मेवणे दाजी, पारनव मेवणे दाजी, सोडा पारन मेवणे दाजी. मी तैव केली भाजी दिरा माझ्या राजसानो, माझ्या यावे राजसानून, सोडा पारन मेवणे दाजी, पारनव मेवणे दाजी, सोडा पारन मेवणे दाजी. भरली व चंद्रभागा नावा लागल्या गोळाला, नावा लागल्या गोळाला, काळजी कळ्याच्या बाळाला, कळ्याच्या व बाळायला, काळजी कोळ्याच्या बाळायला. भरली व चंद्रभागा. धन्यवाद.